Jalna जिल्ह्यातील सहकारी मत्स्य संस्थेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मत्स्य व्यवसाय चालकाचं उपोषण, तलावाचे खाजगी व्यक्तींना कंत्राट. जिल्ह्यातील सहकारी मत्स्य संस्थेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप, चौकशी करण्यात यावी काही यासाठी मत्स्य व्यवसाय चालकांनी Jalna जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. मापेगाव येथील सहकारी मत्स्य संस्थेसह सर्वच संस्थांमध्ये मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. जिल्ह्यातील तलावांच्या मत्स्य व्यवसायाचं कंत्राट हे खाजगी व्यक्तीला दिलं जातं, त्यामुळे खरे मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांवर अन्याय होत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 86 सहकारी मत्स्य संस्थेत मोठा भ्रष्टाचार झाला असून याची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं असून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
भ्रष्टाचारात असा आहे साहेब की जिल्ह्यातील मत्स्य सहकारी संस्था एकूण 86 मत्स्य संस्था आहे. या संस्थेचा दोन विभागाशी कामकाज चालतं. सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय Jalna जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तिसऱ्या मजल्यावर आहे. दुसरं कार्यालय सहाय्यक दुग्ध निबंधक सहकारी संस्था कार्यालय Jalna हे तिसऱ्या मजल्यावर दुग्ध कार्यालय. या दोन कार्यालयात या संबंधित संस्थेचा कारभार आणि पत्रव्यवहार चालतो. पण ह्या दोन्ही कार्यालयामध्ये संबंधित विभागामध्ये मोठ्या प्रमाणात पत्रव्यवहार करूनही कोणत्याही संस्थेच्या पत्रव्यवहार कारवाई होत नाही व त्यांची दिशाभूल केली जाते आणि जास्तीत जास्त प्रमाणात ह्या संस्थेच्या कारभारामध्ये खोटे सचिव व चेअरमन यांच्या पत्रव्यवहारांचा सुळसुळाट चालू आहे. कार्यालयात जास्त खोटे गुंड प्रवृत्तीचे लोक संपर्क करीत आहे. त्याबाबत आणि शासनाने जे संस्थेला तलाव ठेके दिलेले आहे शासनाने, मत्स्य विभागाने, ते तलाव ठेके जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात खाजगी व्यक्तीस विक्री केले जाते. खाजगी व्यक्तीस करारपत्र करून मोठ्या प्रमाणात विक्री केले जाते. त्यांच्यावर शासनाने कायदेशीर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून खरा मच्छीमारावर अन्याय होणार नाही. कारण खाजगी व्यक्तीस खाजगी करून दिल्यामुळे खऱ्या मच्छीमारावर अन्याय होत आहे. आणि शासनाला तसे आम्ही वारंवार पुरावे दिले की बाबा हे खाजगी ठेकेदारास संस्थेचे काही लोक खाजगी ठेक्याने तलाव ठेका विक्री करतात, मुबलक पैसे घेऊन संगी शासनाची दिशाभूल करतात आणि त्यामुळे संस्थेच्या सभासदांची उपासमारी होते. त्यामुळे ह्या उपोषणाचा हा दिशा आहे. आणि खाजगी ठेकेदारास ठेका करारपत्राचं उल्लंघन झाल्यामुळे त्याचे करारपत्र आणि ती संस्था काळ्या यादीत टाकण्याची कारवाई त्यांनी शासनाच्या नियमानुसार करण्यात यावी, ही एवढीच मागणी आमची उपोषणकर्त्याच्या वतीने.
फसवणूक कशी केलेली आहे तुमची दुसरी?
फसवणूक अशी की शासनाने जे करारपत्र करून दिलेले आहे त्या करारपत्राचं खाजगी व्यक्तीस करारपत्र करून देणे हे संस्थेला बंधनकारक आहे. तशी अटी व शर्ती आहे. त्या अटी व शर्तीचा भंग होत असल्यामुळे शासनाने ती कायदेशीर कारवाई करावी म्हणून फसवणूक केल्या जात आहे आणि शासन त्याच्यावर कारवाई करत नाही आणि संबंधित विभाग त्याची दखल घेत नाही.
काय नाव आपले?
रत्नाकर मुकुंदराव मेंढरे. मी आज रोजी मत्स्य सहकारी शासन निर्णय समिती महाराष्ट्र राज्य सदस्य आहे व मी जिल्ह्यातील मत्स्य संस्थेचे वारंवार समस्या सोडविण्याकरता कार्यालयाशी संपर्क करीत असतो आणि त्यांचा पाठपुरावा करीत असतो. हा माझा एवढाच उद्देश आहे, बस.
माझं नाव अभिमान भागीरथ गव्हाणे. मी मापेगाव मत्स्यमारी सहकारी संस्थेचा सभासद आहे. माझ्या मागण्या इतक्या आहेत की संस्थेचे चेअरमन व सचिव यांनी बोगस कारभार, हे संस्थेचे चेअरमन श्री निवृत्ती सोनाजी लिंबोरे व सचिव पंडित विठ्ठल गव्हाणे यांनी बोगस व्यवहार केल्यामुळं व संस्थेची फसवणूक केल्यामुळं मी उपोषणाला बसत आहो.
काय मागणी?
व माझ्या मागण्या ही संस्था 6 वर्षासाठी ब्लॅकलिस्ट करणे व त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे, तलाव ठेका आदेश रद्द करणे.
काय अपहार केला त्यांनी? काय अपहार केला? काय अपहार केला त्यांनी?
अपहार म्हणजे त्यांनी करारपत्र करून दिले सर, खाजगी व्यक्तीस परस्पर करारपत्र करून दिलेले आहे व
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तलाव ठेका आदेशाचा भंग केला आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी इथं उपोषणास बसलेलो आहे.
संबंधित विभागाचे अधिकारी वगैरे कोणी आलं होतं का?
हा, संबंधित विभागाचे अधिकारी आयुक्त साहेब आले होते. माननीय मत्स्य आयुक्त व्यवसाय आयुक्त मत्स्य संस्था जालना आले होते.
आले होते.
त्यांनी
काय आंदोलनाची रूपरेषा काय असणार पुढची?
आंदोलनाची रूपरेषा म्हणजे मी आता बेमुदत बसणार आहे. जोपर्यंत मला लेखी स्वरूपात प्रतिउत्तर मिळत नाही तोपर्यंत मी इथं बसणार आहे.
ऑफर काय केलं त्यांनी?
तलाव ठेका रद्द आणि संस्था ब्लॅकलिस्ट करणे, काळ्या यादीत टाकणे, तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
ऑफर काय केलेलं आहे ते?
अपहार म्हणजे त्यांनी 1 ते 1.5 कोटीचा घोळ केलेला आहे.
कशा प्रकारे केला?
परस्पर लोकांना करारनामे करून दिलेले आहे. 15-15 वर्षे वार्षिक म्हणजे 15 पाचे 75 लाखाचा निवृत्ती सोनाजी लिंबोरे व पंडित विठ्ठल गव्हाणे यांनी केलेला आहे. त्यात सखाराम रूपचंद बिजुले यांनी 45 लाखाचा घोळ केलेला आहे. परत प्रशासक मॅडम संगीता चव्हाण यांनी बी 80 ते 90 लाखाचा घोळ केलेला आहे प्रशासकाच्या काळात.
खाजगी व्यक्तीस करारपत्र करून देते.
शासनाच्या नियमवाटीच्या अनुसार खाजगी लोकांना करारपत्र करून देता येत नाही, पण तरीही त्यांनी 6 वेळेस करारपत्र करून दिलेला आहे व आज रोजी डॅम आलेला असताना सुद्धा आज रोजी नंदकुमार बाळाराम नगरे यांना हा करारपत्र पुढील 5 वर्षासाठी करून दिलेला आहे. त्याच्यामुळे मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
काय नाव आपलं?
अभिमान भागीरथ गव्हाणे, राहणार मापेगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.